नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या 36व्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये आपण एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम मार्केटमध्ये एक्सपिरियन्स केलेला आहे. पर्टिक्युलरली या आठवड्यामध्ये मंगळवारच्या सत्रामध्ये जो की स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम किंवा स्ट्रॉंग ब्रेकआउट nifty मध्ये आला, त्यांनी ओव्हरऑलच ब्रॉडर मार्केटमध्ये एक चांगलं पॉझिटिव्ह सेंटिमेंट क्रिएट केलं. पर्टिक्युलरली PSU banks, त्या खालोखाल IT, pharmaceuticals, metals या सर्वच सेक्टरनी खूप चांगलं आपल्याला या ठिकाणी परफॉर्म केलेलं दिसतंय. त्यामुळं या पर्टिक्युलर मागील 7 ट्रेडिंग सेशन्स जर का नीट विचार करायला गेलं तर PSU बँक्सनी जवळपास 5.5% बुलिश मोमेंटम दाखवला. त्या खालोखाल कन्स्ट्रक्शननी 5%, त्या खालोखाल फार्मास्युटिकल्सनी 2.5%, मेटल्सनी जवळपास 2.25 ते 2.5% मोमेंटम आणि ITने देखील जवळपास या ठिकाणी पहिल्यांदा IT या ठिकाणी स्ट्रॉंग झालेलं दिसते. 1 ते 1.25% बुलिश मोमेंटम ITने दाखवलेला आहे. तर खूप चांगलं स्ट्रक्चर या ठिकाणी या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये चांगली बुलिश मोमेंटम आपण stockmarket मध्ये एक्सपिरियन्स केला आहे. चांगलं सेंटिमेंट, पॉझिटिव्ह सेंटिमेंट आपण ओव्हरऑल एक्सपिरियन्स केलेले आहेत. तर आता पुढच्या काळामध्ये म्हणजे पर्टिक्युलर पुढच्या आठवड्यामध्ये नेमके कुठल्या इम्पॉर्टंट लेवल्स आहेत आणि असे कुठले इम्पॉर्टंट सेक्टर्स आहेत की ज्यामध्ये एक चांगलं स्ट्रक्चर चार्टवरती डेव्हलप झालेलं आहे, त्यावरती आता आपण डिस्कशन करूया. आता मित्रांनो, जर का आपण या चार्टला नीट बघाल, nifty च्या चार्टला आपण प्रॉपरली जर का डेली चार्टला नीट बघाल, तेव्हा तुमच्या लक्षात काय यायला पाहिजे की या ठिकाणी जो की एक प्रॉपर असा डब्ल्यू पॅटर्न किंवा ज्याला आपण डबल बॉटम म्हणतो, त्या पर्टिक्युलर डबल बॉटमला इथे मंगळवारच्या सत्रामध्ये ब्रेकआउट आलेला होता आणि हा ब्रेकआउट दिल्यानंतर nifty ने ट्रॅव्हल केलेले आहे साधारणपणे 25,450 पर्यंत. आता 25,450 ही नेमकी काय लेवल आहे, तर या पर्टिक्युलर लेवलला जर का आपण नीट बघाल तर प्रामुख्याने दोन गोष्टी आहेत. एक, 25,500 ही जी काही एक सायकोलॉजिकल हर्डल लेवल आहे, त्या ठिकाणी सर्वात जास्त कॉल साईडला ओपन इंटरेस्ट होता, म्हणजे या ठिकाणी मॅक्झिमम कॉल्स हे राईट केले गेलेले होते, त्यामुळे तो एक इम्पॉर्टंट हर्डल होता. त्याचसोबत जर का आपण या ठिकाणी नीट बघाल चार्टवरती काय दिसतंय, तर इथे एक प्रॉपर एक लाईफ टाईम हायपासून आलेली एक ट्रेंड लाईन आपल्याला दिसते आणि या ट्रेंड लाईनला म्हणजे साधारणपणे सप्टेंबर 2024 पासून ते आपण इथे जून 25 पर्यंत एक जर का टॉप कनेक्ट केले तर या ठिकाणी ॲटोमॅटिकली तिसरा टॉप आता आपल्याला हा रिसेंटली मागच्या 2 दिवसामध्ये बनलेला दिसतोय. आता या पर्टिक्युलर स्ट्रक्चरला जर का नीट विचार करायला गेलं तर पुढच्या काळासाठी एकदम चांगला जर का सेटअप असा असू शकेल की जर का इथे पुढच्या आठवड्यामध्ये मार्केट या ठिकाणी कन्सॉलिडेट झालं किंवा काहीसं खाली करेक्ट जरी झालं, साधारणपणे 25,000 जरी मार्केट घसरलं तरी या ठिकाणी काहीही हरकत नाहीये, परंतु या ठिकाणी 25,000च्या वरतीच वीकली क्लोजिंग मिळणं गरजेचं आहे. आणि समजा असं आपण गृहीत धरूया 25,000च्या वरती वीकली क्लोजिंग जर का मिळालं तर पुढच्या काळामध्ये काय होऊ शकेल, तर या ठिकाणी काइंड ऑफ इथे या ठिकाणी आपल्याला एक फ्लॅग फॉर्मेशन बनून अपसाईडला पुन्हा एकदा एक ब्रेकआउट मिळण्याची प्रोबॅबिलिटी निर्माण होऊ शकते. आणि समजा हा ब्रेकआउट जर का आला तर निश्चितपणे आपल्याला nifty ज्या काही वरच्या लेवल्स आहेत साधारणपणे 25,700 आणि 26,000 या लेवलपर्यंत आपल्या वरती nifty जाताना दिसू शकतो. त्यामुळं हे शॉर्ट करण्याचं तरी मार्केट निश्चितच नाहीये. ब्रॉडर मार्केट खूप स्ट्रॉंग आहे, ओव्हरऑल पॉझिटिव्ह सेंटिमेंट आहे. त्यामुळं आपल्याला वेट करायचं आहे पुढच्या रॅलीच्या सुरुवातीसाठी. पुढची रॅली ज्यावेळेस आपल्याला परत एकदा प्रोग्रेसिव्ह रिझ्यूम होताना जर ज्यावेळेस दिसेल तेव्हा आपण त्या ठिकाणी पुन्हा बाईंगचा विचार करू शकतो. हे स्ट्रक्चर खूप छान या ठिकाणी डेव्हलप झालेलं आहे. आता त्याचसोबत जर का आपण या ठिकाणी बघितलं की nifty असे कुठले सेक्टर्स आहेत की जे या ठिकाणी चांगले पॉझिटिव्हली आपल्याला या ठिकाणी परफॉर्म करताना दिसू शकतील, तर अर्थातच पहिलं सेक्टर या ठिकाणी नाव घ्यावं लागेल फार्मास्युटिकल्सचं. कारण की nifty फार्माचं जर का आपण डेली चार्ट बघाल तर त्या ठिकाणी आपल्याला proper inverse head and shoulder develop होताना दिसतोय. या इन्व्हर्स हेड अँड शोल्डरचा ब्रेकआउट ज्यावेळेस येईल तर साधारणपणे 1 ते 2 वर्षाकरता फार्मा सेक्टर आणखी आपल्याला बुलिश होताना दिसू शकतं. त्यामुळं फार्मा काउंटर्सकडे लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. आता त्यातला एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याच्यामध्ये मला हाय कन्व्हिक्शन जे वाटतंय तो म्हणजे आहे बायोकॉन. आता बायोकॉनच्या चार्टला आपण जर का नीट बघाल तर या ठिकाणी प्रॉपरली 2021 सालापासूनच एक व्यवस्थित बेस फॉर्मेशन किंवा काइंड ऑफ एक राऊंडिंग बॉटम टाईप या ठिकाणी फॉर्मेशन होताना दिसतंय. आणि या पर्टिक्युलर राऊंडिंग बॉटम जेव्हा अपसाईडला इथे ब्रेकआउट येईल तेव्हा आपल्याला पुढच्या साधारणपणे मिड टर्म पर्स्पेक्टिव्हने 2 ते 3 वर्षामध्ये आपल्याला आणखी चांगला फर्दर बुलिश मूव्ह बायोकॉनमध्ये देखील पाहायला मिळू शकतो. एक चार्ट स्ट्रक्चर निश्चितपणे चांगलं वाटतं, त्यामुळे बायोकॉनचा तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करा. त्या खालोखाल दुसरं कुठलं फार्मास्युटिकल सेक्टर आहे किंवा स्टॉक आहे तर त्याचं नाव आहे सिप्ला. आता सिप्लाला जर का आपण नीट बघाल तर सिप्लाचा पर्टिक्युलरली या ठिकाणी देखील एक छान असा rounding bottom kind of formation झालेला आहे, परंतु हे छोटं स्ट्रक्चर आहे या ठिकाणी, साधारणपणे एक वर्षभराचा हा एक ड्युरेशन आहे असं आपण कन्सिडर करू शकतो. आणि या पर्टिक्युलर राऊंडिंग बॉटमला जेव्हा अपसाईडला ब्रेकआउट मिळेल तेव्हा इथे देखील आपल्याला फ्रेश लाईफ टाईमकडे हायकडं सिप्ला जाताना दिसू शकतो. त्यामुळे सिप्लाचा देखील तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करा. त्यानंतर एक स्ट्रक्चर मला वेदांतामध्ये देखील चांगलं दिसते. आता वेदांत अर्थात मेटलमध्ये आहे, मेटल इंडेक्स देखील खूप चांगलं परफॉर्म केलेलं आहे. पर्टिक्युलरली आपण JSW steel बघितला किंवा टाटा स्टील वगैरे जरी बघितला तर खूप छान स्ट्रक्चर आपल्या या ठिकाणी गेलेलं दिसते. तर वेदांतामध्ये देखील चांगलं स्ट्रक्चर आहे, कन्सॉलिडेशन पॅटर्न आहे. तर या कन्सॉलिडेशन पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर देखील वेदांतामध्ये 500 प्लसच्या लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. हा माझा वैयक्तिक स्टडी मी तुमच्यासोबत शेअर करतोय, तुम्ही तुमच्या एंड त्याचा जरूर अभ्यास करावा. आता त्या खालोखाल IT मध्ये जर का आपण बघाल, म्हणजे फार्मास्युटिकल्स बघितले त्यानंतर IT जर का बघाल तर IT इंडेक्समध्ये देखील एक चांगलं स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी फॉर्म होताना दिसलेलं आहे. IT इंडेक्सला जर का आपण नीट बघितलं तर या ठिकाणी एक प्रॉपर डब्ल्यू पॅटर्न या ठिकाणी बनलेला होता. तर या पर्टिक्युलर डब्ल्यू पॅटर्नला अपसाईडला ब्रेकआउट या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये आलेला आहे. आता पुढच्या काळामध्ये देखील या ठिकाणी IT इंडेक्समध्ये आपल्याला 39,000 ते 40,000 देखील लेवल्स येताना दिसू शकतात. आणि हा जर का अपसाईड मोमेंटम जर का आला तर त्यामध्ये आपल्याला एक इंटरेस्टिंग सेटअप जे दिसत आहेत ते टाटा LXI मध्ये दिसत आहेत. टाटा LXI जर का नीट बघाल तर या ठिकाणी प्रॉपरली इन्व्हर्स हेड अँड शोल्डरचं या ठिकाणी फॉर्मेशन बनलेलं आहे. इन्व्हर्स हेड अँड शोल्डर आता या ठिकाणी खूप जास्त या ठिकाणी पडझड झालेली आहे आणि त्यानंतर आपले खाली एक बुलिश पॅटर्न या ठिकाणी बनतोय. तर या इन्व्हर्स हेड अँड शोल्डर देखील अपसाईडला इथं ब्रेकआउट येताना दिसू शकतो, पर्टिक्युलरली जर का IT sector जर का पॉझिटिव्ह राहिलं तर. दुसरं काउंटर आहे एम्फेसिस. आता एम्फेसिसला जर का नीट बघाल तर एम्फेसिसचा चार्ट व्यवस्थित या ठिकाणी जर का आपण स्क्वीज करून जर का नीट बघितला तर 2021 सालापासूनच एक व्यवस्थित असं एक कप अँड हँडल फॉर्मेशन आपल्याला एम्फॅसिसमध्ये येताना दिसते. आता या एम्फॅसिसला जर का अपसाईडला जर का हा ब्रेकआउट आला तर पुढच्या काळामध्ये एम्फॅसिस आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं बुलिश झालेला दिसू शकतो. मोर दॅन या ठिकाणी 4000च्या लेवल्स देखील या ठिकाणी एक्सपेक्टेड आहेत. साधारणपणे आपण याला mid term to long term पर्स्पेक्टिव्हने फक्त विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे एम्फॅसिस देखील आपल्या वॉचलिस्टमध्ये असायला हवा. ज्यावेळेस यामध्ये चांगले स्ट्रॉंग ब्रेकआउट्स पाहायला मिळतील त्यावेळेस आपण या ठिकाणी थोडंसं दीर्घकालीन गुंतवणुकीचे देखील विचार करू शकतो. तर हे ओव्हरऑल स्ट्रक्चर होतं पर्टिक्युलरली टाटा एलेक्साय आणि एम्फॅसिसमध्ये आयटीच्या बाबतीमधलं. त्यासोबत आणखी एक इंटरेस्टिंग मला या ठिकाणी सेटअप जो दिसतोय तो nifty रियालिटी काउंटरमध्ये दिसतोय. nifty रियालिटी इंडेक्सला जर का आपण नीट बघाल तर यामध्ये रियालिटी इंडेक्सनी किंवा रियालिटी सेक्टरनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला डाऊनसाईड मोमेंटम दाखवलेला आहे. पर्टिक्युलरली जर का आपण या ठिकाणी बघाल तर डिसेंबर 2024 पासून एक डाऊनसाईड मोमेंटम आपण या ठिकाणी एक्सपिरियन्स केलेला आहे. आता या पर्टिक्युलर सेक्टरला आपण नीट पाहिलं तर या ठिकाणी रिसेंटली एक double bottom kind of formation या ठिकाणी झालेलं आहे. तर nifty रियालिटी काउंटर्स या ठिकाणी साधारणपणे 930च्या वरती ज्यावेळेस इंडेक्स हा येईल तेव्हा आपल्याला सर्वच रियालिटी स्टॉक्समध्ये एक चांगला ब्रेकआउट देखील पाहायला मिळू शकतो. पर्टिक्युलर तुम्ही हुडको बघू शकता, DLF बघू शकता किंवा इव्हन गोदरेज प्रॉपर्टीज याही काउंटरमध्ये चांगला बुलिश मोमेंटम पाहायला मिळू शकतो. आता समजा एखाद्यांना nifty रियालिटीमध्ये ETFमध्ये जर का इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मोतीलाल ओसवालचा nifty रियालिटीचा देखील रियालिटी ETFचा तुम्ही विचार करू शकता. तर एक छान स्ट्रक्चर या सर्वच काही काउंटर्समध्ये किंवा सेक्टर्समध्ये बनलेलं आहे. तर हे जे काय आपण आता चार्ट्स डिस्कस केले या सर्व स्टॉक्सकडे किंवा या सर्व सेक्टरकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि जिथे जिथे चांगली इन्व्हेस्टमेंटची किंवा ट्रेडिंगची अपॉर्च्युनिटी मिळेल तेव्हा ती ग्रॅब करायला आपल्याला निश्चितच आपल्याला हेजिटेट करायचं नाही आहे. व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्याला ट्रेडिंग करण्याचे अपॉर्च्युनिटी क्रिएट झाली तर ट्रेडिंग इनिशिएट करावं लागणार आहे, कारण की अशी संधी नेहमी नेहमी येत नाही. मार्केट नेहमी नेहमी अशा पद्धतीने एक सीझन नसतो मार्केटमध्ये जिथं चांगल्या पद्धतीने आपण पैसे बनवू शकतो. त्यामुळे डेफिनेटली तुम्ही याचा डिटेलमध्ये अभ्यास करा, जिथे जिथे तुम्हाला चांगले सेटअप्स किंवा पॅटर्न्स दिसतील तर त्याचा तुम्ही डेफिनेटली ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून विचार करू शकता. तर होपफुली हे सर्व अनालिसिस, ही सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.